तळेगाव ते उरुळी दरम्यान रेल्वेच्या बाह्यवळण मार्गाचा डीपीआर तयार झाला असून हा डीपीआर रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडनं केला आहे. मात्र यामध्ये अनेक गावे बाधित होत असल्यानं या प्रकल्पाला होणारा विरोध हा तीव्र होऊ लागलाय. एवढ्या मोठ्या औद्योगिक भागातून असा प्रकल्प करण्याची काहीही गरज नसताना लादला जाणाऱ्या या प्रकल्पानं मोठं जनआंदोलन उभं राहत आहे. जवळपास ऐंशी किलोमीटरचा हा रेल्वे मार्ग दुहेरी असून तिसरी आणि चौथी मार्गिका असणार आहे. या मार्गावर नऊ रेल्वे स्टेशन असणार आहेत. या प्रकल्पानंतर पुणे जिल्ह्यातील रेल्वे जाळे अधिक सक्षम आणि गतिमान होणार असल्याचा पोकळ दावा प्रशासन करत आहे. कुरुळी आणि परिसरातील बारा गावातील शेतकरी मोठे आंदोलन उभे करू लागले, कारण पिढ्यानपिढ्या वास्तव्यास असलेल्या भूमीतून हद्दपार होणार नसल्याची येथील जनतेची ठाम भूमिका आहे. रेल्वे मंत्रालयाकडून पुणे जिल्ह्यात विविध रेल्वे स्थानकांचं नूतनीकरण, रेल्वे मार्गिका वाढवणं तसंच हडपसर आणि खडकी टर्मिनलची कामं सुरू आहेत. पुणे रेल्वे स्टेशनचा विकास करून फलाटांची लांबी आणि संख्या वाढवण्यात येणार आहे. या प्रकल्पाबरोबरच रेल्वे मार्ग वाढवण्याचं नियोजन सुद्धा आहे. पुणे ते मुंबई या तिसऱ्या आणि चौथ्या मार्गिकेचा प्रश्न सोडवण्यासाठी हा प्रकल्प काही राजकीय मंडळींनी येथील जनतेच्या माथी मारण्याचं पाप चालवलंय असा आरोप स्थानिकांनी केलाय. रेल्वे मंत्रालयानं जाहीर केल्याप्रमाणे व्यस्त मार्गावर तिसरी आणि चौथी मार्गिका करण्याचं काम हाती घेतलंय. त्यानुसार तळेगाव ते उरळी आणि पुणे ते वाडी दरम्यान तिसरी आणि चौथी मार्गिका करण्याचं प्रशासनाचं नियोजन आहे. मात्र या भागातील शेकडो कुटुंबे उद्ध्वस्त करून हा रेल्वे मार्ग नेमका कुणाच्या सोयीसाठी सुरू आहे असा प्रश्न आता निर्माण होतोय. तळेगाव ते उरळी हा प्रकल्प मध्य रेल्वेच्या पुणे विभागाकडून हाती घेण्यात आलाय. त्यासाठी चारशे नव्याण्णव पूर्णांक शहाण्णव हेक्टर जमिनीची आवश्यकता आहे. त्यापैकी चारशे त्रेपन्न पूर्णांक सोळा हेक्टर खासगी आणि दहा पूर्णांक त्रेचाळीस हेक्टर सरकारी तसंच छत्तीस पूर्णांक सतरा हेक्टर वनजमीन आहे. या मार्गावर न्यू तळेगाव, वराळे, संत तुकाराम महाराज, कुरुळी, संत ज्ञानेश्वर महाराज, वाघोली, कोलवडी, कुंजीरवाडी कॅबिन, उरळी असे स्टेशन प्रस्तावित आहेत. त्यामध्ये न्यू तळेगाव रेल्वे स्टेशन मोठं असणार असल्याचं प्रशासनातील अधिकारी सांगतायत. मात्र येथील जनतेचा प्रचंड विरोध, लोकप्रतिनिधी मंडळींनी यामध्ये घेतलेली उडी यामुळे हा अन्यायकारक प्रकल्प या भागातून करणं अशक्यप्राय असणार आहे. दडपशाही करून शासनानं काही भूमिका घेण्याचा प्रयत्न केल्याचं स्थानिकांचं म्हणणं आहे आणि त्यानुसार आता रक्तरंजित लढा देण्याची मानसिकता स्थानिकांची झाली आहे असं वास्तव आता समोर येत आहे.
आंदोलन करायची सगळ्यांनी तयारी ठेवा.
आमची शंभर टक्के आमची आमरण उपोषणापर्यंत तयारी.
आमची
आता माझे चुलते बोलले ना, त्यांच्यासोबत त्यांची लेक उभी असणार आहे हे लक्षात ठेवा.